पाणी. पण आपण या ग्रामीण भागातले जे आहेत, आपल्याला एकच उद्देश आहे की आपल्या गावाला गावापर्यंत घरापर्यंत नळ कसा जाईल आणि त्या नळाच्या माध्यमातून नागरिकांना पाणी कसं मिळेल. आता या पाण्याचा उपयोग करण्याकरिता आपल्याला काय सगळ्यात मोठं म्हणजे आपल्या भागातले जे विहिरी आहे, जे तलाव आहे, याची देखरेख करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता पाण्यासाठी उत्पन्न कसं होईल, कारण पाणी तर आपण आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे सगळं. आपल्या भागातील जे तळे असेल, नद्या असेल, याच्या माध्यमातून ते पाणी आपल्याला साठवून ठेवायचं आहे आणि ते पाणी आपल्याला नागरिकांपर्यंत पोहोचून द्यायचं आहे. आता हा जो नारा आला, याच्यापूर्वी पाणी मिळत नव्हतं का? लोकांना पाणी मिळत नव्हतं का? लोक पाणी पितच होते, विहिरीतून काढून घेत होते. पण आता असा प्रश्न आहे की पाणी सुद्धा द्यायचं आहे, ते म्हणजे स्वच्छ द्यायचं आहे. ज्या प्रकारे शहरी भागामध्ये 24/7चा नारा आला आहे, आपण सगळे शहरात राहणारे लोक आहेत, साधारणतः जे सचिव लोक आहेत, काही भागामध्ये फक्त काही ठिकाणी पाणी सुद्धा मिळत नाही. पण या पाण्याविषयी आपल्या गावातलं पाणी नियोजन आपल्याच गावातले नागरिक, आपल्याच गावातील जी आपली संस्था आहे ग्रामपंचायत, यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ते कसं राबवता येईल, याचं तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. 2000